अ, विद्यार्थी मित्रांनो, गणित भाग दोन वर्तुळ या प्रकरणातील दोन गुणांची महत्वाचे प्रश्न आपण घेतोय. अ, आपण सिरीज करतोय ज्यामध्ये गणित भाग दोन मधील सर्व प्रकरणाचे आपण दोन गुणांच्या महत्वाच्या प्रश्नांवरती व्हिडिओ बनवतोय. हा आपला तिसरा व्हिडिओ आहे आणि याची या, याच्या आधीचे दोन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आधीच टाकलेले आहेत. तर आता आपण बघणार आहोत वर्तुळ या प्रकरणातील अ, दोन गुणांचा महत्वाचा प्रश्न पहिला. तर दोन आंतरस्पर्शी वर्तुळाच्या त्रिज्या तीन पॉईंट पाच सेमी व चार पॉईंट आठ सेमी आहे, तर त्याच्या केंद्रातील अंतर काढा. बघा सोपं आहे, गणित खूप सोपं आहे. वर्तुळ आंतरस्पर्शी आहे ते लक्षात ठेवायचं. आपण त्रिज्या घेऊया आर वन तीन पॉईंट पाच सेमी आणि आर टू चार पॉईंट आठ सेमी. आता वर्तुळ कसे आहेत, तर वर्तुळ आंतरस्पर्शी आहेत. आंतरस्पर्शी म्हणजे काय, तर ते आतून स्पर्श करणार आहेत. ज्यावेळेस वर्तुळ आतून स्पर्श करणारे असतील तर वर्तुळांच्या केंद्रातील अंतर अंतर वर्तुळ आंतरस्पर्शी आहेत, त्यामुळे वर्तुळाच्या केंद्रातील अंतर जे आहे ते मोठी त्रिज्या वजा लहान त्रिज्या असेल. आता ते आर टू मोठा आहे आणि आर वन लहान आहे. जर आर वन मोठा असेल तर आर वन वजा आर टू, आर टू मोठा असेल तर आर टू वजा आर वन. तर आपल्याकडे आर टू मोठा आहे त्यामुळे आपण आर टू वजा आर वन घेतलं. आर टू आपला आहे चार पॉईंट आठ वजा आर वन आपला आहे तीन पॉईंट पाच, दोघांची वजाबाकी करूया. आठातून पाच गेले तीन राहिले आणि चारातून तीन गेला एक राहिला, म्हणजे आपलं उत्तर आलं एक पॉईंट तीन सेमी. त्यामुळं ह्या दोन वर्तुळांच्या केंद्रातलं अंतर आहे एक पॉईंट तीन सेमी. आता हे गणित थोडं मी एक्स्ट्रा वाढवतो. समजा हेच दोन वर्तुळ जे आहेत ते जर बाह्यस्पर्शी असते तर वर्तुळ बाह्य स्पर्शी असल्यास, ठीक आहे, जर वर्तुळ बाह्यस्पर्शी असतील तर वर्तुळांच्या केंद्रातील अंतर हे आपल्याला मिळणार आहे त्रिज्यांची बेरीज. आता बेरीज तुम्ही कशी पण करा, आर वन आर टू करा किंवा आर टू आर वन करा, काही फरक नाही पडत. तर आपल्या त्रिज्या आहेत तीन पॉईंट पाच अधिक चार पॉईंट आठ, आठ आणि पाच तेरा, एक हच्चा, चार आणि तीन सात आणि एक आठ, म्हणजे आपलं उत्तर येणार आहे आठ पॉईंट तीन सेमी. तर आपण दोन्ही कंडिशन घेतल्या, वर्तुळ आंतरस्पर्शी असतील तर त्रिज्यांची वजाबाकी करायची, वर्तुळ बाह्यस्पर्शी असतील तर त्रिज्यांची बेरीज करायची. पुढचं गणित घेऊया. आपला दुसरा प्रश्न आहे बघा, आकृतीमध्ये जीवा एम एन व आर एस एकमेकांना बिंदू डी मध्ये छेदतायत. आपल्याला किमती दिलेल्या आहेत, आर डी पंधरा आहे, डी एस चार आहे, एम डी आठ आहे आणि डी एन विचारले. बघा सोपं आहे, हे पण दोन मार्काचं गणित आहे. आपण लिहूया जीवा एम एन व जीवा आर एस परस्परांना किंवा एकमेकींना बिंदू बी मध्ये छेदतात. आता बघा, ह्या दोन्ही जीवा ज्या आहेत एम एन आणि आर एस ह्या वर्तुळाच्या आतमध्ये छेदतायत, म्हणून आपण प्रमेय वापरणार आहे जीवांच्या किंवा दोन जीवांच्या आंतरछेदनाच्या प्रमेयानुसार. आंतरछेदनाच्या प्रमेयानुसार जीवांच्या आंतरछेदनाचे प्रमेय बघा, हे आपल्याला एक तर कोनांसाठी पण आहे आणि बाजूंसाठी पण आहे. इथे आपण बाजूंसाठी वापरणार आहे, कोनांसाठी आपण एक गणित करू, त्यामध्ये बघू. सोपं आहे. जीवाच्या आंतरछेदनाचा प्रमेय काय आहे, तर इथे बघा आर डी गुणिले डी एस आपण जर घेतलं इकडे आर डी गुणिले डी एस तर ते इक्वल असणार आहे एम डी गुणिले डी एन बरोबर, एम डी गुणिले डी एन. आता यापैकी आपल्याकडे कुठल्या कुठल्या किमतीत बघूया आपण. आपल्याकडे आर डी आहे पंधरा, डी एस आहे चार, एम बी आठ आणि डी एन आपल्याला काढायचे आहे. आठला इकडे घेऊन येऊया, भागिले होईल, मग पंधरा गुणिले चार भागिले आठ बरोबर डी एन, चार एके चार, चार दुने आठ, म्हणजे आपल्याकडे डी एन किती उरलं, डी एन उरलं आपल्याकडे पंधरा छेद दोन. पंधराचे अर्धे करा म्हणजे डी एन असणार आहे सात पॉईंट. इतकं सोपं गणित होतं, हे दोन मार्काला परीक्षेला विचारतात. आता आपण काय करूया की असंच गणित घेऊया ज्याच्यामध्ये कोणांचा संबंध असेल, तर तिसरं गणित आपण तसं घेऊया. तर विद्यार्थ्यांना बघा सेम गणित आहे, फक्त इथे आता आपल्याला कोन आणि कंस यांचा संबंध दिलेला आहे. तर आकृतीमध्ये जीवा एसी आणि डी ह्या एकमेकांना बी मध्ये छेदतायत, या दोघांच्या छेदनामुळे जो कोन होतोय ए बी ई हा दिलाय एकशे आठ अंश, आणि अं, आपल्याला कंस दिलाय, कंस ए ई पंच्याण्णव दिलाय आणि कंस डी सी विचारलेला आहे. आता बघा सेम गणित आहे, फक्त प्रमेय तेच आहे, पण हे आता कोन आणि कंसांबद्दल आहे. तर आपण लिहूया की जीवा एसी व जीवा डी ई परस्परांना बिंदू बी मध्ये छेदतात. आता ते कुठे छेदतात, तर वर्तुळाच्या आतल्या भागात, म्हणून जीवांच्या आंतरछेदनाच्या प्रमेयानुसार. तर प्रमेय तेच, पण मांडताना आपण कोणानुसार मांडणार आहोत, तर दोन जीवाच्या आंतरछेदनामुळे जो कोन तयार होतो, जसा हा कोन ए बी ई आहे, मग मापकोन ए बी ई याचं जे माप असेल ते त्याने आंतरखंडित जे दोन केलेले कंस केलेले आहेत त्या कंसाच्या बेरजेच्या निम्मा असतो. जर मला हा कोन काढायचा आहे तर मला हे दोन कंस घ्यावे लागतील. मग एक छेद दोन गुणिले कंसात मापकंस ए ई अधिक मापकंस डी सी. तर हे झालं कोन आणि कंसासाठी तेच प्रमाण. ठीक आहे. आता यापैकी बघा आपल्याकडे ए बी ची किंमत दिलेली आहे एकशे आठ बरोबर एक छेद दोन गुणिले मापकंस ए ई दिलाय पंच्याण्णव आणि मापकंस डी सी आपल्याला काढायचे. आता फर्स्ट स्टेपला आपण दोनला तिकडे घेऊन जाऊया, भागील दोन इकडे गुणिले होतो म्हणजे एकशे आठ गुणिले दोन बरोबर, आता हा ब्रॅकेट निघून जाईल म्हणून पंच्याण्णव अधिक मापकंस डी सी. आता इथे आपण गुणाकार करूया, एकशे आठ गुणिले दोन म्हणजे दोनशे सोळा वजा पंच्याण्णव बरोबर मापकंस डी सी. आपण काय केलं की दोन स्टेप केल्या, यांचा गुणाकार केला आणि हे पंच्याण्णव इकडे आणले ते वजा झाले आणि म्हणून मापकंस डी सी आपल्याला मिळणार आहे. आता दोनशे सोळा मधून पंच्याण्णव मायनस करूया, सहातून पाच गेले एक राहिला आणि अकरातून नऊ गेले दोन राहिला आणि एकाचा एक म्हणजे एकशे एकवीस अंश आपलं मापकंस डी सी येणार आहे. एकदम सोपं गणित, दोन मार्काला परीक्षेला नेहमी विचारलं जातं. पुढचं गणित घेऊया. चौथं गणित बघा, आकृतीमध्ये मापकंस डी एक्स ई बरोबर एकशे पाच अंश, हा डी एक्स ई एकशे पाच अंश आणि कंस ए वाय सी हा सत्तेचाळीस अंश आहे. तर या कोनाचं माप म्हणजे कोन डी बी ई चं माप आपल्याला काढायला सांगितलेलं आहे. इथे बघा ए डी आणि सी या दोन जीव आहेत ज्या वर्तुळाच्या बाह्य भागात येऊन छेदतायत. मग इथे होणार आहे दोन जीवांच्या बाह्य छेदनाचं प्रमेय. आधी आपण बघितलं जीवांच्या आंतरछेदनाचं प्रमेय आणि हे आहे जीवांच्या बाह्य छेदनाचं प्रमेय. ठीक आहे, तर आपण तसं लिहूया की जीवा डी ए व जीवा ई सी एकमेकींना बिंदू बी मध्ये छेदतात. आता ह्या दोन्ही वर्तुळाच्या बाहेर छेदतायत म्हणून जीवांच्या बाह्य छेदनाच्या प्रमेयानुसार. आता बाह्य छेदनाचं प्रमेय काय सांगतं की बघा सोपं आहे. आता आपण कोणाबद्दल घेतोय आणि याच गणिताला मी अं, किंवा वेगळं गणित घेऊन तुम्हाला बाजूंबद्दल पण सांगणार आहे. आपण कोणाबद्दल घेऊया, तर हा कोन आपल्याला काढायचा आहे. मग मापकोन डी बी ई जीवाच्या छेदांमुळे झालेला कोन बरोबर एक छेद दोन, बघा सेम आहे, गुणिले मोठा कंस वजा लहान कंस. दिसतोय मोठा कंस कुठला आहे लहान कंस कुठला आहे, किंवा किमतीवरून पण कळतंय. मग मोठा कंस म्हणजे मापकंस डी एक्स ई वजा मापकंस ए वाय सी. चला किंमत टाकूया आपण. मग एक छेद दोन गुणिले डी एक्स सी आपला एकशे पाच आहे वजा ए वाय सी सत्तेचाळीस आहे. दोघांची वजाबाकी बघूया किती होते. पंधरातून सात गेले आठ राहतात आणि नवातून चार गेले पाच राहतात, म्हणजे अठ्ठावन्न आपले राहिले. अठ्ठावन्नचे अर्धे करूया, बे एके बे, बे दुने चार आणि बे नव्वे अठरा, म्हणजेच मापकोन डी बी ई आपला येतो एकोणतीस अंश. सोपं गणित होतं. आता सेम आपण पुढचं गणित बघूया. यासारखंच गणित आहे, फक्त ते बाजूंबद्दल असेल. बघा पाचवं गणित आहे. आकृतीमध्ये जर पी क्यू सहा, क्यू आर दहा, पी एस आठ तर टी एस काढा. बघा इथे पण दोन जीव आहेत, टी एस आणि आर क्यू दोन्ही बाहेर छेदतायत, म्हणजे बाहेर छेदण्याचं प्रमेय, पण हे बाजूंचं आहे, ठीक आहे, किंवा लांबीचं आहे. आधी आपण बघूया की पी क्यू दिलाय, क्यू आर दिलाय, पी आर नाही दिला. तर आपण घेऊया, सुरुवात आपण तशीच करूया मग की पी आर जर आपण पूर्ण काढायचा विचार केला तर पी आर बरोबर पी क्यू अधिक क्यू आर असणार आहे, बरोबर. का बरं? कारण ते बिंदू एक रेषीय आहे, पी क्यू आर. म्हणजे आपला पी क्यू किती आहे सहा, क्यू आर आपला किती आहे दहा, म्हणजे पी आर आपला किती येणार आहे सोळा. आता मी हा का काढतोय तुम्हाला गणित पूर्ण केल्यावर समजेल. तसेच आपण घेऊया की पी टी, पी टी बरोबर काय असणार आहे पी एस अधिक एस टी, ठीक आहे. आता याच्यामध्ये बघा पी टी मध्ये आपल्याकडे पी टी ची किंमत नाहीये, पी एस आहे, टी एस आपल्याला काढायचं आहे, ठीक आहे. मग एकदा आपण पी टी आपल्याला मिळाला की आपल्याला टी एस मिळेल, मग हे आपल्याला पुढे करायचंय. आपण आता येऊया आपल्या गणितावरती. तर जीवा टी एस व जीवा आर क्यू एकमेकींना बिंदू पी मध्ये छेदतात. कुठे छेदतात? तर वर्तुळाच्या बाह्य भागात छेदतात. आपण इथे काय करणार आहे, म्हणून जीवांच्या बाह्य छेदनाच्या प्रमेयानुसार. तर बाह्य छेदनाचं प्रमेय काय आहे जीवांचं? आंतरछेदनाचं सोपं होतं, बाह्य छेदनाचं थोडंसं किचकट आहे. आकृतीमध्ये बघा, सुरुवात पी पासून करायची आहे. पी एस गुणिले पी टी आपल्याला जायचंय, पी टी, पी एस गुणिले एस टी करायचं नाही, पी एस गुणिले P T. Similarly P Q गुणिले पी आर जायचंय पूर्ण. तुम्हाला आता कळलं असेल मी पी आर का काढून घेतला. ठीक आहे, विद्यार्थी काय करतात, पी एस गुणिले एस टी, पी क्यू गुणिले क्यू टी, उत्तर चुकतं. आपल्याला काय करायचंय, पी एस गुणिले पी टी आणि पी क्यू गुणिले क्यू आर घ्यायचं. आता हे का घ्यायचं एखाद्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी नंतर सांगेन, सध्या आपण हे गणित करूया. तर बघूया आपल्याकडे किमती कुठल्या आहेत. तर पी एस, पी एस ची किंमत आपल्याकडे आठ आहे. पी टी, पी टी आपल्याला काढावं लागेल. पी क्यू, पी क्यू दिले आपल्याला सहा आणि पी आर, पी आर आपण काढला होता सोळा. आठ तिकडे गेला की भागिले होतो, म्हणजे पी टी बरोबर सहा गुणिले सोळा छेद आठ. आठचा पाढा बोला बरं सोळा येईपर्यंत, आठ एके आठ, आठ दुने सोळा आणि सात दुने बारा. पी टी किती आलं बारा. पण आपल्याला पी टी विचारलेलं नाही, आपल्याला टी एस विचारलंय. आता बघा इथे मी क्वेश्चन मार्क केला होता, हे परत आपण घेऊया. पण आपल्याला माहिती आहे की पी टी बरोबर पी एस अधिक एस टी, कारण ते एक रेषीय आहे, पी एस टी. किंमत टाकूया. पी टी आलं बारा, पी एस होतं आठ, एस टी आपल्याला काढायचं आहे, आठ वजा होतील, बारा वजा आठ बरोबर एस टी, आणि म्हणून एस टी किती आलं चार. एस टी म्हणजेच टी एस आहे, म्हणून टी एस किती आलं चार. आपल्याला टी एस ची किंमत मिळाली. बघा गणित एकच, आकृती एक सारखीच, पण प्रमेय प्रमेय पण एकच, पण वापर वेगवेगळा. ठीक आहे, पुढचं गणित घेऊया. सहावं गणित बघा. आकृतीमध्ये क्यू हा स्पर्शबिंदू आहे. जर पी क्यू बारा आहे, पी आर आठ आहे, तर पूर्ण पी एस काढायचे. बघा सोपं आहे. आकृती मध्ये रेख क्यू पी ही स्पर्शिका आहे. जर ती स्पर्शिका असेल, ही स्पर्शिका आणि छेदिका आहे, त्यामुळेच प्रमेय येणार आहे स्पर्शिका छेदिका प्रमेयानुसार. ठीक आहे, ही स्पर्शिका ही छेदिका. बघा सोपं आहे, स्पर्शिकेचा वर्ग म्हणजे पी क्यू चा वर्ग बरोबर पी आर गुणिले पी एस घ्यायचंय. लक्षात ठेवा, पी एस घ्यायचंय, पी आर गुणिले आर एस घ्यायचं नाही, पी आर गुणिले पी एस. आता आपल्याला किमती बघूया कुठल्या कुठल्या आहेत. पी क्यू आहे बारा, बाराचा वर्ग, पी आर दिलाय आठ, आठ गुणिले पी एस आपल्याला काढायचंय. आठ इकडे आला की भागिले होईल. बाराचा वर्ग आपण घेऊया एकशे चव्वेचाळीस भागिले आठ बरोबर पी एस. आणि म्हणून पी एस आपल्याला किती येईल, आठचा पाढा बोलूया बरं एकशे चव्वेचाळीस येईपर्यंत. तर मला वाटतं सोळा उत्तर आलं पाहिजे, तरी आपण ट्राय करून बघूया. आठ एके आठ, आठ एके आठ, चौदातून आठ गेले किती उरतात, सहा उरतात आणि चार ऑलरेडी होते. ठीक आहे, आठ आठे चौसष्ट, आठ आठे चौसष्ट, शून्य शून्य. चला उत्तर सोळा नाही, उत्तर अठरा आलेलं आहे, म्हणजे आपलं पी एस किती असेल, अठरा असेल. बघा एकदम सिंपल गणित, दोन किंवा एक मार्कासाठी ते गणित आलं पाहिजे परीक्षेला ऍक्च्युली. अठरा आपलं उत्तर आलेलं आहे. अशा प्रकारे बघा आपण सहा गणित घेतलेले आहेत. या व्हिडिओमध्ये एवढंच गणित घेऊया, उरलेले गणित दुसऱ्या पार्टमध्ये भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये.